युवासेना जुन्नर तालुका श्री क्षेत्र गुप्त विठोबा देवस्थान बांगरवाडी व सर्जिकल हॉस्पिटल आळेफाटा यांच्या संयुक्त विद्यमाने भव्य मोफत रोगनिदान शिबिर व एक महिन्याची औषधही रविवार दिनांक आषाढी एकादशी सहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ ते दुपारी एक वाजेपर्यंत. स्थळ जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बांगरवाडी. या शिबिरामध्ये मूळव्याध, मूत्रविकार, पोटविकार, अपेंडिक्स, हर्निया अशा अनेक आजारांवरच्या तपासण्या करून औषधही दिली जातील. तज्ज्ञ doctor doctor Shivaji Khemnar, M S general surgeon. ज्या रुग्णांना शस्त्रक्रिया करावयाच्या आहेत, ज्यांची निवड झाली आहे, अशा रुग्णांना महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजनेअंतर्गत मोफत शस्त्रक्रिया केल्या जातील. लेझरद्वारे व आधुनिक पद्धतीने मूळव्याध, भगंदर, फिशर, पायलोनिडल सायनस उपचार केले जातील. ज्येष्ठ रुग्णांसाठी साहित्याचं वाटप केलं जाईल. सौजन्य श्री सतीश शेठ भंडारी, उद्योजक, आळेफाटा. या शिबिराचे उद्घाटन शिवसेना व युवासेना पदाधिकारी यांच्या शुभहस्ते होणार आहे. तरी या शिबिराचा सर्व रुग्णांनी लाभ घ्यावा ही विनंती. आयोजक युवासेना जुन्नर तालुका व समस्त ग्रामस्थ बांगरवाडी, ग्रामपंचायत बांगरवाडी.